सर्वांना माझा नमस्कार. खूप दिवसानंतर आज मी लाईव्ह आहे, कारण की वेळच मिळत नव्हता आणि गटप्रवर्तिकेच्या जॉबचे कामं आणि शेतीची कामं त्यामुळे खूप व्यस्त असल्यामुळे आणि माझं जे हे फेसबुक अकाउंट आहे तर ही प्रोसेसमध्ये चाललेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी नवीन चॅनल बनवलेलं आहे प्रतिभा म्हणून. तर त्याला नक्की भेट द्या आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मग आज बघूया आपण जे आशांना वाढीव मानधन आलेलं आहे तर ते कशा प्रकारे राज्य शासनाने देण्याचे ठरवले आहे. तर या लवकर लवकर लाईव्हला आणि नक्की माझं जे दुसरे चॅनल आहे प्रतिभा ब्लॉग म्हणून त्याला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जे तुमच्याकडे आशा आणि गटप्रवर्तक संबंधित जी माहिती आहे ती पोहोचेल आणि नवीन GR आला किंवा तुमच्या मानधनवाढीची किंवा इतर कोणतीही माहिती त्या चॅनलवरती तुम्हाला मिळेल. कारण हे चॅनल माझं चालून नाही राहिलं आहे, कारण जे गुगलचं अकाउंट असते ते माझं डिलीट झालं आहे. तर जेवढे लोक मला आता लाईव्हला बघत असते त्यांनी प्रतिभा ब्लॉग चॅनलला नक्की भेट द्या आणि लाईक सबस्क्राईब करा माझं ते चॅनल प्रतिभा ब्लॉग म्हणून. तर आज आपण बघूया आशा संबंधित जो सुधारित GR आलेला आहे त्या संबंधित. तर जे तुमचा 3000 ते 5000 होता मोबदला, तर तो 5000 मोबदला सुरुवातीचा जे 2022-23 मध्ये जो वाढला होता तर तो तसं तसंच आहे. आणि त्याच्यावरती जे यावर्षी 2024 मध्ये शासनाने जो मंजूर केलेला आहे, एक मिनिट माझा व्हॉइस येत नसेल.
आता येतो का माझा आवाज? कारण सुरुवातीला ते जे स्पीकर असते ते लावलं नव्हतं आणि दुरून मोबाईलला आवाज असा व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळं आता येतो का नक्की सांगा कमेंट करून खाली. आणि या चॅनलवरती जास्त माझे व्हिडिओ नाही राहतील, प्रतिभा ब्लॉगवर राहतील, तर त्याच्यावर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि या चॅनलसारखेच त्याच्यावर पण सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ नवीन नवीन बघायला मिळतील. तर आपण कुठं होतो? आशाचं जे मानधन वाढ झाली आहे 5,000 आधीचे 5,000 आणि हे नंतरचे 5,000, 2024चे 5,000. तर यामध्ये ग्राम आरोग्य रजिस्टर तयार करणे याच्याकरता 610 रुपये दरमहा. आणि जन्म मृत्यू नोंद जर असलीस, कोणतं खेडं असते किंवा मग कमी लोकसंख्येचं गाव असते, तिथं जन्म मृत्यू वगैरे नसतात, 610 रुपये त्या हेडवर आहे. आणि नंतर आहे पात्र जोडपी, तर पात्र जोडपीसाठी सुद्धा 610 रुपये. नंतर गर्भवती महिला किंवा अतिजोखमीच्या ज्या महिला असतात त्यांना आपण जे संदर्भित करतो किंवा त्यांची जी यादी काढतो आपण त्याकरता 610 रुपये, असे एकूण होतात 3050 रुपये. तर हे जे सुरुवातीचं जे रेकॉर्ड होतं, जे केंद्र शासनानं तुम्हाला नियमित केलेलं आहे, त्याविषयी राज्य सरकारनं 3050 रुपये त्याच्यावरती ठेवले आहे. आणि नंतर आहे ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा स्वच्छता समितीची बैठक. जर तुम्ही ही बैठक घेतली असेल तर याला 525 रुपये हे मिळतात बैठक घेतली तर. आणि जर समजा बैठक तुम्ही घेतली नाही तर 525 हे पण जातात. आणि जे केंद्राचे किती 150 रुपये म्हणजे 150 रुपये केंद्राचे तुम्हाला मिळतात. VHNSCचे ग्राम आरोग्य पाणी पुरवठा स्वच्छता समिती म्हणजे VHNSC, इंग्लिशमध्ये आपण VHNSC म्हणतो शॉर्टकटमध्ये आणि मराठीमध्ये ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा स्वच्छता समिती, याचे तुम्हाला आहे 525 रुपये. घेतली तर 525 रुपये, नाहीतर मायनस. आणि नंतर आहे VHND. VHND म्हणजे जे तुम्ही लसीकरण करता आणि त्याच्यानंतर ज्या गरोदर माता असतात, स्तनदा माता असतात, त्यांना तुम्ही जे माहिती सांगतात आणि आहार करतात, तर कुठं कुठं माहिती सांगत नाही असे प्रकार होतात, पण माहिती सांगितली पाहिजे तेव्हाच ते ग्राम आरोग्य पाणी पुरवठा पोषण हे समजले जाईल. तर त्यावर आहे 600 रुपये. आणि नंतर आहे मासिक सभा. तर मासिक सभेचे तुमचे किती झाले 325 रुपये असे. आणि वात्सल्य योजना शासनाने आता हे नवीनच आणली. आता आम्हाला काही सध्या हे माहिती नाही आहे. आमचं ट्रेनिंग आहे ऑनलाईन TOTचं, तर ते ट्रेनिंग लागणार आहे पुढच्या महिन्यात ऑगस्टमध्ये 21-22ला. तर ते ट्रेनिंग झाल्यावर 3 दिवसाचं ट्रेनिंग आहे आमचं ऑनलाईन आणि हे सर्व ऑनलाईन आम्हाला ते त्याच्यामध्ये भरावे लागणार आहे. तर हे RCH माता जे म्हणते वात्सल्य योजना, तर हे त्याच्यावरती त्याच्या संबंधित आहे हे वात्सल्य योजना. आणि हे एकूण 18 हेड आहे. त्याच्यामुळे जे 18 हेड कोणत्या कोणत्या, तसं ते जो GR काढलेला आहे शासनाने त्याच्यामध्ये ते दाखवलं आहे, पण जेव्हा ऑनलाईन आमचं ट्रेनिंग होईल आणि ते सर्व गटप्रवर्तकांना माहिती होईल त्याबद्दल, तेव्हाच आपण सांगू शकू. आणि त्याच्यावर नक्की मी एक ब्लॉग तयार करीन. तर हे असे तुम्हाला प्रत्येक हेडवर 600 ते 610 रुपये, 525 रुपये अशा प्रकारचे पैसे तुम्हाला वाढलेले आहे. जसे म्हणजे आशाचं मानधन असते की जसं BS घेतला, BS म्हणजे रक्तनमुना जर घेतला त्याचे 15 रुपये आपण देतो आशांना. आणि पण 5 कंपल्सरी असतात आणि 5च्या वर पण घेऊ शकतात त्या. तर त्याचनुसार जसं गरोदर माता 300 रुपये आपण प्राथमिक ज्या तिचे तपासण्या असतात, म्हणजे तिच्या 4 तपासण्या ह्या झाल्या पाहिजे गरोदर म्हणजे डिलिव्हरी होईपर्यंत, प्रसूतीला येईपर्यंत. आणि तसेच ज्या तिच्यावाल्या वैद्यकीय तपासण्या झाल्या पाहिजे, त्या तपासण्या आवश्यक आहे. म्हणजे एकूण तिला त्याचे 300 रुपये मिळतात. नंतर जर प्रसूतीला तिच्यासोबत गेलो आपण आणि तिच्यासोबत राहिलो आणि तिथली जर सही शिक्का आणला तर ते 300 रुपये त्या आशाला मिळतात. असं नाही की जायचं आपण हात लावला, हात लावणी केली, बस चाललं घरी, तर तसे पैसे मिळणार नाही, कारण की त्याची पण सही आता ते लागणार आहे आशांना. तर ते जेव्हा तुम्ही जाता तेव्हा सही घेऊन यायची, म्हणजे हे समोरचे प्रॉब्लेम निर्माण होत नाही. आणि GRचं जे मानधन आहे आता ते तर या आठवड्यात बहुतेक पडणार, कारण की युनियन त्या दिवशी युनियनच्या मीटिंगमध्ये सांगण्यात आलं की मानधन येऊन पडलेलं आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्याला आलेलं आहे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्याला यायचं आहे. तर टेन्शन घेऊ नका, मानधन येणार आहे आणि तुमच्या खात्यात पण पडणार आहे. तर आता मला एवढंच सांगायचं होतं, हे असे तुमचं जो मोबदला वाढलेला आहे, तर अशा 18 हेडवर तुमचे पैसे वाढलेले आहे. तर त्याच्यानुसार तुम्ही कामं करा आणि तुमचं जे रेकॉर्ड आहे तर ते अपडेट ठेवा. बस, thank you. आणि माझ्या चॅनलला नक्की भेट द्या प्रतिभा ब्लॉगमध्ये, कारण हे चॅनल माझं तसं झालं.